मित्रांनो, हा आपल्याला नंदी दिसतोय आणि आज ही टीम दिसती, त्यांच्या चेहऱ्यावर स्माईल आहे. का तर आज अं, गुलाल मिळालेला आहे आणि गुलालात राहिलेले आहेत ते. आज बघूया गुलाल मिळालाय आणि किती दिवसातून मिळाला. आता कोण मालक आहे त्याचे?
मीच आहे.
हम्म. तुमचं नाव आणि त्याचा परिचय सांगा.
माझं नाव विठ्ठल पांडुरंग साळुंके, पहिलाच नाव बाब्या,
हम्म. हम्म.
मारवाडीवाडी.
म्हारुगडेवाडी.
आता आज किती दिवसातून हा गुलाल आहे त्याचा?
अं, मला वाटतं एक ते सात आठ महिन्यानं गुलाल आहे त्याचा.
हम्म.
हो, आजारी होता मध्ये मध्यंतरी काळात अं, ह्याच्या परेडमध्ये अं, न- दिवाळीच्या परेडमध्ये तर धरून असा बाहेर काढलेला, एवढा आजारी होता खोंड.
हम्म.
पण त्याच्यातनं कव्हर होऊन आज पहिलंच मैदान आहे आणि पहिल्याच मैदानात गुलाल केलाय त्यानं.
हम्म. हम्म.
हो.
आता ज्यावेळेस अं, आजारपणात होता तो, त्यावेळेस काय काय करायला लागलं?
हां.
गुलाल सगळ्यांना दिसतोय, आनंद सगळ्यांना दिसतोय तुमच्या टीमला, पण त्यावेळेस मालकालाच माहित असतं काय काय केलंय.
आता केलं म्हणजे आता या डोळ्यात पाणी येतंय त्याला सांगाय की आम्ही असा धरून पाच सहा जणांनी असा धरून बाहेर काढलाय त्याला की म्हणजे डॉक्टर येत नव्हते तरी व्ही टी पाटील कराडवरनं डॉक्टर आलेत आणि त्यांनी अं, हे केले, त्यांनी त्यांनी ट्रीटमेंट केली.
हं. हम्म. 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 मित्रांनो, ज्यावेळेस नंदी गुलाल करतो त्यावेळेस मालकाचे डोळे का भरून येतात? कारण काय होतं, ज्यावेळेस त्याचा पडता काय असतो त्यावेळेस मालकालाच माहीत असतं की काय काय कष्ट घ्यावे लागतात, काय काय गोष्टी करायला लागतात. त्यावेळेस बैल आपला फायनल राहतोय किंवा मैदानात दिसतोय. आता कष्ट घेतले पण त्यानं आज ती फळ पण दिले.
हो, दिलं दिलं फळ दिलं त्यानं आज.
आज काय वाटलं आता का अ, पडत्या काय तर तुम्ही बघितले ते भरपूर हे केले, पण त्यानं आज तुमचं नाव ठेवलंय.
नाव राखलं आपलं त्यानं आज, आज राखलं नाव त्यानं आपलं.
हम्म. आता एवढ्या दिवसाची सगळी कमी भरून काढली, आज काय प्रतिक्रिया, मनामध्ये काय चाललंय आज?
मनामध्ये म्हणजे य- आनंद तर वाटतोयच, पण म्हणजे आता असं भरून येतं की त्याला तिनं म्हणजे लगेच मला एका महिन्याच्या आत म्हणजे त्यानं गुलाल करून दिलाय त्यानं मला.
हा. हम्म.
असं की डॉक्टर बाकीची म्हणायची तर की असं ब- आता संपलं, संपला बैल.
संपला बैल.
म्हणजे डॉक्टरनं डॉक्टर सुद्धा म्हणले बघा आपण एवढी ते ही करू त्यातनं झाला रिकवर तर बघा, पण झाला डॉक्टरने सांगितलं रिकवर, तशी व्यायाम दिला आम्ही, पुन्हा फेरशी बैल पळायला लागला.
हम्म. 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 मित्रांनो बघा, डॉक्टरांनी सांगितलेलं की पळवू नका, पण अं, त्यांनी विश्वास ठेवला त्याच्यावर आणि पुन्हा एकदा रिकवर झाला आणि तो मालकासाठी आज पळाला. आता त्यांचं हृदय भरून, डोळं भरून आलं आज, आणि तुमची टीम आहे ती पण आज भरपूर आनंद आहे की आज गुलाल आहे. कसं वाटतंय आज? म्हणजे काय गावामध्ये पण काय होतं, काय पॉझिटिव्ह बोलणार असतात, काय निगेटिव्ह बोलणार असतात, किंवा पाहुणे रावळे तुमचे भरपूर लोक असतात.
सगळा आनंद आहे आणि खूप त्यानं करून दिला.
हम्म.
आजपर्यंत त्याला बैलच पुरला नाही, नंतर गुलाल ह्याच्या आधीच झाला असता आणि आम्ही तर त्याची आशा सोडली, ती एवढा आजारी होता, पण आपल्या पाठी ईश्वर आहे, त्यामुळे त्यानं आज गुलाल करून दिला.
हम्म. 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 हम्म.
खूप आनंद आहे, सगळीच आम्ही आनंद आहे.
हम्म. आता कसं पैरे मिळते ती का?
पैऱ्याला आता आत्ता फोन यायला लागला लगेच.
हा.
गटाला पाहिलं, चौ चौघा जणांनी विचारलं मला सकाळी, गटाला पळायला पळाल्या, त्यामुळे पायऱ्याचा काही विषयच येत नाही.
हम्म. हम्म. हम्म.
बैल आज पण आम्ही ज्याला ज्याला पळालोय त्याला वाढूनच पळालाय बैल आपला, त्यामुळे त्याच्यात काही कमी नाही.
हम्म. हम्म.
आता दिल नशीब आपल्याला साथ येतून पुढं. पैऱ्याला सकाळपासून माझी विचारपूस व्हायला लागली, बघूया आता पुढं.
हम्म. मित्रांनो, आता आपण मुलाखती घेत असतो त्यावेळेस लोक काय म्हणतात की बाबा पायऱ्याला माणसं नाही म्हणतात, पण आज बघितलं तुम्ही त्यांच्या तोंडानंच ऐकलं की ज्यावेळेस गटाला पळाला, सेमीला पळाला, लोक भेटायला लागली, फोन करायला लागली की नियोजन करूया. बैल पळाला तरच फोन येतात किंवा लोक येतात, आणि जर बैल ज्यावेळेस पडता काय असतो त्यावेळेस कोण येत नाही.
नाही, कोण येत नाही. भरपूर जणांना फोन केलं, भरपूर जणांनी फोन उचलला, नंतर सांगतो, उद्या सांगतो, आज सांगतो, असेच टोलाटोले केल्या.
हम्म. हम्म.
पण आज गटाला जो पळाला सकाळीच मला चौघ जण भेटले की आपण पुढचं मैदान करू, बस आपल्याला एवढंच पाहिजे होतं.
हम्म. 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 हम्म.
पण आता भेटतील पैरं.
कुठल्या खांदी पळतोय तो?
दोन्ही खांदी आतनं आतनं दोन्ही खांदी पळतो.
हम्म. मित्रांनो, जसा बाहेरून बैल पळत असतो पब्लिकचा, तसा आतूनही बैल ठाम पळणारा महत्वाचा असतो, कारण ज्यावेळेस दोन्ही गाडी नरमादी पळत असते त्यावेळेसच हा गुलालाचा मान मिळत असतो. आज हा छोटा मालक धरून उभा राहिलाय. कितवीत आहे तू?
मी आत्ता अकरावीला आहे.
हम्म.
आणि
शाळा शिकत शिकत हा नाद पण चालू आहे.
हो, शाळा शिकतच नाच चालू आहे.
हम्म.
घरची बोलतात नाच सोड, तरी पण नाच चालूच आहे.
हा.
हे काका आमच्या पाठीशी आहे, त्यामुळे नाच चालूच आहे आपला.
हा. हम्म.
आणि काय काय पायऱ्यासाठी बोलले, पायरा नाही देणार असं बोलले, आज देतो उद्या देतो, त्यामुळं काय पैरेच होत नाहीत आणि काय पैरे करूनच देत नाहीत आणि मोडणारे बी जास्त असतात ह्यात पैरे.
हम्म. हम्म. मित्रांनो बघा, मी जसं बोललो की पॉझिटिव्ह आणि निगेटिव्ह दोन्ही आपल्याला बघायला भेटतात लोक. आता मोडणार पैरे, भैयाने सांगितलं पैरे मोडणारे पण भरपूर असतात, करणारे पण भरपूर असतात. काय जाणवलं एवढ्या दिवसात?
काय नाही जाणवलं बघा. त्याला आम्ही आजारपणात उठल्यावर त्याचा व्यायाम बियाम सगळा व्यवस्थित आपला घेतला, सगळा व्यवस्थित चालवाय आपला एकटा नेत होतो दो रोज असा डोंगरा बिंगरा चालवा एकटा नेत होतो, कोण नव्हतं येत.
हम्म. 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 हम्म.
फोन केलं तरी कुणा असं असं जोडीदार असं म्हण केलं की म्हणायचं तर चल आलो पुढं, पण कोण नाही, एकटा असायचो मी आपला, एवढंच.
हम्म.
त्यानं त्याचं आज
पण त्यानं आज त्याचं फळ दिलं आपल्याला.
मित्रांनो बघा, ज्यावेळेस आपण कष्ट करत असतो त्यावेळेस फळ मिळतं, लेट भेटतं, पण शंभर टक्के ते मिळतं आणि त्यांना आज ते करून दाखवले. हे जुने जाणतं बाबा आज मालक आहे ते.
मालक आहे.
खरं मालक मोठं म्हणायला लागेल. आता जुन्या काळात तुमच्या काळापासून शर्यतीचा नाद चालू आहे, आत्ताची नवीन पिढी पण तुमचा नाद जोपासते.
हम्म.
कसं वाटतंय आत्ताच्या काळात आणि त्या काळात?
आताच्या काळात काय ते मुलांनी नाही हो ही म- माझ्या पसंत. मग काय आता पोरा ही नातू आहे त्याच्यामुळं ही होते ना, पण शाळेचं याचं नुकसान होतंय.
हा. हा. बरोबर.
असं आहे की मला पहिल्यापासून नाद आहे पहिला.
हा.
मी चांगले चांगले बैल पळ पाळले ते, पण ते आता आपलं हे आता दोन वर्षातच त्याला हे केलेलं आहे.
हम्म. हम्म.
असं आहे.
मग काय ह्या वासरात काय जाणवलं तुम्हाला की ही गोष्ट जाणवली, कारण जुना अनुभव आहे तुमचा.
हम्म. जुना मी होणार वास्तू बारकं घेताना आम्ही ब- बघून घेतलं होतं, त्यामुळे जाणता जाणून ना आपला बाबा कसा बैल होईल काय होईल ही की प्रचिती आपल्याला आहे ना, असं आहे.
हम्म. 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 मित्रांनो नंबर घ्यावे त्यांचा, कारण काय होतं आता कोण नियोजन करतं, फोन कोणाला येतात पायऱ्यासाठी?
येते ते आपल्याला अठ्ठ्याण्णव ब्याण्णव एकोणीस एकोणीस साठ.
हम्म. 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 तुमचं नाव आणि पुन्हा एकदा नंबर सांगा.
माझं नाव विठ्ठल पांडुरंग साळुंके, मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव ब्याण्णव एकोणीस एकोणीस साठ.
आणि पायऱ्याला वासरू किंवा बैल कशा पद्धतीचं पाहिजे ते पण सांगा.
आपल्याला दुईखांदी बाहेरचा जरी असला तरी चालेल, फक्त बैलाला वाढून बैल पाहिजे.
हम्म.
त्या दिवशी गुलाल करणार का तर शंभर टक्के करणार.
हम्म. मित्रांनो आपण त्यांचा जास्त वेळ घेत नाही, त्यांना आपण शुभेच्छा करूया की जसे आज गुलाल झालेला आहे तसं कायम गुलालात राहील. धन्यवाद.